नमस्कार जय हिंद जय जैं महाराष्ट्र माझं नाव सिराज खान मी आलमगिरी येथील मद मशीदपी राहतो माझी बाईक हो सिराज खान आणि माझा लहाना मुलगा मोहित सिराज खान आम्ही दहा वाजता सिव्हिल हॉस्पिटलमधून मला कमरेचा त्रास आहे मणके खराब झालेले आहे मी दोन दिवसापासून इथं इंजेक्शन घेतो आहे आजच इथून इंजेक्शन घेऊन घरी गेलो ॲडमिट झालो नाही इथं दोन दिवसात मला ऑपरेशन करायचं सांगितलं मणकेचं माझ्या बायकोचं गाडी चालवत असताना दह्या आणायला चालली होती घरापासून शहा कॉर्नर एक तीनशे चारशे मीटरच्या अंतरावर आहे तिथं वसिम सय्यद त्यांची पंधरा सोळा घरं आहेत आलमगीरमध्ये त्याच्या गाडीला धक्का लागल्यामुळं त्यांनी माझ्या बायकोला आणि माझ्या मुलाला मारहाण करण्यास सुरुवात केली बायकोचा विनय भंग केला तिचे कपडे पाडले मुलगा मधी पाडला सगळ्या त्यांच्या भावांना बोलून घेतलं त्यांचे पंधरा सोळा घरात घरं आहेत तिथं त्याच्यातून एक नंबरचा जो आरोपी आहे अब्रार सय्यद यांनी माझा मुलगा मोहित सिराज खान याच्या डोक्यात जीव मारायच्या हेतून जोर जोरात वरडत का याला जीवच मारा याचा बाप इथं पोहचूस तर त्याला मारून डागा कोयता मारला तिथं शेवट शेजारी लाकडी वाखर आहे तिथून त्यांच्या सगळ्या घरच्यांनी आलेले जमलेले लाकडी दांडके घेतले मी तिथं बांधात एकत टेकत व्हीलचेअर लवकर सापडत नव्हती म्हणून पोरांनी हात धुणीकडून हात लावून मला गल्लीतले तिथपर्यंत इत नेलं त्यांनी मलाही खाली पाडून दांडक्यांनी भरपूर मार हम केली याच्यातून जो वसीम सय्यद आहे त्यांचा भाऊ यांनी माझ्या मुलाच्या डोक्याला बंदूक लावली होती आणि मला म्हटला तू जर मध्ये आला तर आज तुला तर खतम करायचं आहे तुझ्या मुलात डोक्यात नुसता कोयचा टाकलाय तो खाली पडला होता त्याच्या डोक्यावर बंदूक ठेवून मला मारहाण करण्यास सुरुवात केली माझ्या बायकोचे कपडे भाडले त्याच्यात त्यांच्या बँडगिंग मारणारे वसिम सय्यद इरफान सय्यद अस्नीन सय्यद हम्म सय्यद रिजवान सय्यद इंजला सय्यद सुफियान सय्यद फिरोज लक्ष्मी सय्यद इम्रान ठेरळ आणि मुख्य आरोपी अब्रार सय्यद आणि बंदूक लावणारा वसीम सय्यद आणि यांची आलमगीरमध्ये खूप दहशत आहे पंधरावीस घर आहेत यापूर्वी यांचे आलमगीरवासियांना ये त्रास दिलेले कमीत कमी यांच्यावर दोन चार दाखल आहे आणि यांनी पूर्व मनस्यातून मध्ये आलमगीरची जी जागा यांनी मदर्शीची बाळकावलेली आहे त्याच्यावर त्यांचे अंगावर एककृत बांधकाम आहेत त्याच्यावरनं मध्ये वाद झाला होता त्याच्यात मी थोडंसं मध्यस्थी करायचा प्रयत्न केला मला म्हणते तू नगरमधून इथं राहायला आलाय तू एक गुंड आहे तुझा रेकॉर्ड मोठा आहे आणि तुला जीव पण मारलं तरी आमचं काही होणार नाही झाले यांचा आज परस्पर पूर्ण हेतू होता माझ्या मुलाला मला जीवत मारायचा आणि माझ्या म्हणजे दुसरी बायको आली होती तिलाही धक्का धुक्की केली पण आता घरात लहान लहान मुळे त्याच्यामुळे ती बायको घरात घरी थांबली आणि घरी एक म्हातारी आई मी आपण लोक तुम्हाला दिसतंय आणि हे लोक खूप दहशत माजवत आहे मला घरी पोलीस प्रोटेक्शन द्यावं हे विनंती मी एकशे बाराला कॉल करून अँब्युलन्स सुद्धा माहिती होती मला ती पण मिळाली मला एस पी साहेब भारती साहेब यांच्याकडून खूप अपेक्षा आहे मला मी सध्या उपचार घेत आहे काय घडलं काय नाही आलमगीर मध्ये सगळं करून या लोकांची खूप दहशत आहे खूप म्हणजे इतकं जास्त लोक असल्यामुळे लोकांना त्रास द्यायची सवय पडली आलमगीरवर आम्ही राज्य करावं असं यांचं वाटतं यांना आपण पत्रकार लोकांना पण आहे आणि माननीय एस पी साहेब आणि माननीय डेप्युटी साहेब भोंगार कॅम्पचे पोलीस निरीक्षक यांना विनंती आहे यांच्यावर कायदेशीर कारवाई चांगली करावी योग्य ती हॉस्पिटलचे जे डॉक्टर सांगतील त्या निर्णयानुसारच कारवाई करावी माझा मुलगा सध्या बेशुद्ध आहे मला एक एक मार झाली झाली मार आहे प्रेसवाल्यांनी पण मला सहकार्य करावे न्याय मिळवून घ्यावा धन्यवाद जय महाराष्ट्र जय हिंद असलाम